नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत masale Bhat. मी त्यासाठी घेतलेलं साहित्य ते बघूया. इथं मी एक कांदा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण चिरून घेतलेली आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण चिरून घेतलेला आहे अशा पद्धतीने. असाच छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता टोमॅटो चिरून झालेला आहे. आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला कोथिंबीर पण चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने कोथिंबीर चिरून घेतलेली. आता मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसण टाकून घेतला आहे, गरजेनुसार मिरची टाकून घेतलेली आहे, अर्धी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे गरजेनुसार. आता हा मसाला मिक्सरमधनं काढून घ्यायचा आहे. मसाला तयार झालेला आहे. आता कुकर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी तीन पळ्या तेल टाकलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आता एक एक टीस्पून मस्टर्ड सीड टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, क्युमिन सीड, एक मोठी इलायची टाकलेली आहे, तीन छोट्या इलायची टाकून घेतलेलं आहे, आठ ते दहा मिरे टाकून घेतलेले आहेत. आणि आता कांदा टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे, परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये आता बटाटा टाकून घ्यायचा आहे, शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, परत परतून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. जो मसाला कुटलेला होता तो टाकून घेतलेला आहे. दोन स्पून लाल तिखट घातलेलं आहे, दोन स्पून गरम मसाला टाकलेला आहे, एक स्पून हळद टाकलेली आहे आणि टमाटा टाकून घेतलेला आहे, परतून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे गरजेनुसार. आणि आता तांदूळ टाकून घ्यायचे, थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. पाणी टाकून घ्यायचं आहे गरजेनुसार, कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे, कुकरचं झाकण उघडून घेतलेलं आहे. बघा छान masale Bhat बनलेला आहे, मस्तपैकी खूप छान सुगंध येतोय, मस्तपैकी खूप छान राईस बनलेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये राईस काढून घेतलेला आहे. राईस तयार झालेला आहे, masale Bhat तयार झालेला आहे.